ग्रामपंचायत गोगांव येथे एकोणऐंशीवा भारतीय स्वातंत्र्य दिन अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. प्रारंभी गोगाव गावच्या सरपंच वनिता सुरवसे यांच्या हस्ते ग्रामपंचायतीसमोर ध्वजारोहण करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ग्रामपंचायत सदस्य प्रदीप जगताप हे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन शेतकरी दयानंद जिरगे व नबीलाल नदाफ यांच्या हस्ते करण्यात आले. जिल्हा परिषद शाळा गोगाव येथे उपसरपंच कमलाकर सोनकांबळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या ठिकाणी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ग्रामपंचायत अधिकारी विक्रम घाटे हे होते. प्रतिमा पूजन शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष सुधीर जगताप व कुमार सुरवसे यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर स्वातंत्र्य दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या विविध सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले. यावेळी आरोग्य उपकेंद्र गोगावच्या वतीने तंबाखू विरोधी शपथ घेण्यात आली. शालेय मुलामुलींना पोलीस पाटील चंद्रकला गायकवाड, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती गोगाव, सरपंच वनिता सुरवसे, सिद्धार्थ सोशल फाउंडेशनच्या वतीने खाऊ आणि फळे वाटप करण्यात आली. यावेळी सरपंच वनिता सुरवसे, उपसरपंच कमलाकर सोनकांबळे, सदस्य प्रदीप जगताप, लक्ष्मण बिराजदार, ललिता कलशेट्टी, पोलीस पाटील चंद्रकला गायकवाड, डॉक्टर लिंगराज नडगेरी, कल्याणराव बिराजदार, निवृत्ती सुरवसे, सुरेश सोनकांबळे, शरणप्पा कलशेट्टी, मुख्याध्यापक पुंडलिक वाघमारे, शंकर कारभारी, भोसले मॅडम, डॉक्टर लिंगराज नडगेरी, आरोग्यसेविका अंबिका वळसंग, मधुमती गायकवाड, आरोग्यसेवक राकेश चव्हाण, सूर्यकांत जिरगे, आकाश गायकवाड यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.